बार्शीतल्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे. काय आव्हान असणार आहे मराठा सोडा नाही.
मराठा समाजाला माझं आव्हान असं आहे की ऑलरेडी दोन हजार सतराला स्वातंत्र्यापासून आरक्षण आणि सुविधा हे कंबाईन होतं. ज्याला आरक्षण त्याला सुविधा, ज्याला आरक्षण त्याला निम्मी फी, ज्याला आरक्षण त्याला हॉस्टेल, ज्याला आरक्षण त्याला धंद्यासाठी बिनव्याजी कर्ज. ते दोन हजार सतराला त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी वेगळं केलं आणि आरक्षण नाही आहे अशांना सुद्धा आरक्षण असल्यानंतर मिळणाऱ्या सगळ्या सुविधा दिल्या. निम्मी फी सरकार भरायला, ओबीसीची निम्मी फी सरकार भरतं, ज्याचा ज्यांना ओबीसी नाही त्यांची फी, म्हणजे एका बाजूने आरक्षण देऊच त्याबरोबर दिलंही सतराला, तोपर्यंत जे ओबीसी ना ते मराठ्यांना, अशी फक्त घोषणा न ठेवता एक न एक गोष्ट, हॉस्टेल, विदेशातील स्कॉलरशिप, मग महाज्योतीसारखी सारथी, अण्णासाहेब पाटील महामंडळ, अशा एक न एक गोष्टी आपण केल्या. आरक्षणही दिलं, टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं, सरकार बदललं, नवीन सरकारला ते टिकवता आलं नाही, त्यामुळे ते आधी स्टे मिळाला, मग गेलं. नवीन सरकार आल्यानंतर म्हणजे उद्धवजी सरकार गेल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेने दहा टक्के आरक्षण दिलं. या दहा टक्के आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायदेशीर लढाई आपण लढतो. आता असं असताना अशा घटना घडणं हे मनाला वेदना देणार आहे. मी मराठा समाजाला आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्या आहेत, त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे, आत्महत्या करणं हा मार्ग नाही. आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो असं आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या कुटुंबाची सगळी वाताहत लावतो, ते माझं आव्हान आहे. आता ज्या एका मुद्द्याला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक अजूनही आंदोलन करतायत, तो सगळे सोयऱ्याची अधिसूचना. मी आपल्याला ठामपणे सांगतो की दोन हजार सतराला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजींनी रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या नोटिफिकेशनमध्ये काहीही फरक नाही आणि त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी दोन हजार सतराला कायदाच आहे. मी समोर बस तुमच्या वकिलांना कायदा करणाऱ्यांना घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर मुंबईमध्ये ती बैठक करून मग दिल्लीला गेलो.
एक दोन हजार सतराचा रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचं एक कलम घ्यायचं, सगळे सोयरे तुम्हाला काय हवं ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार. तिसरं घ्यायचं, मॅच होणार. म्हणजे दोन हजार सतराला तुम्ही म्हणताय ते इम्प्लिमेंट झालंय की जर तुमच्याकडे कुणबी नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीतून पित्याकडून येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, मग वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाहीये, अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याचा नंतर व्हेरिफिकेशनचा आपल्याकडे आधीच कायदा आहे. सोपं व्हावं म्हणून रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला आहे. तर ओबीसी आणि मराठे मराठा ओबीसी समाज मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्यांना कळतच नाही. माझी हात जोडून ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला विनंती आहे की एका टेबलवर बसूया. ओबीसी समाजाने येताना दहा वकील आणायचे, मराठा समाज येताना दहा वकील आणायचे, सरकारने दहा वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की मग जे जे आपण मागतो ते मिळालं आहे. तरी आपलं म्हणणं आहे का किंवा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना एकदा काढा, तर त्याची प्रक्रिया चालू आहे, ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही, कारण त्यातून काहीही नवीन देत नाही, स्पष्टता आणतो फक्त.